नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. पार्ट टाईम जॉब आलेला आहे बाळ सांभाळायचं, तर कुणाला गरज असेल महिला मुली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. सारखं सारखं विचारू नका कमेंट बॉक्समध्ये नंबर नाही, तर तुम्ही एकदा चेक करा, कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे. ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी मला कॉल करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हां बोला. हां.
बेबी सिटरसाठी फोन केला होता तुम्हाला.
रेट वगैरे पाठवलेत का तुम्हाला?
हां, पाठवलेले आहेत.
मग ठीक आहे, कधी आणायची?
तर एकदाच करायचं आहे की कसं आहे?
एकदाच करावं लागतं.
बरं, ठीक आहे. आणि तुम्ही हे घेऊन येऊ शकता का दोन तीन जणांना?
हो, घेऊन येतो आम्ही दोन मेड, त्याचे 250 घेतो.
250 एक वन एकाच एकाचे का पूर्ण 250?
नाही, दोन्ही मेडचे.
दोन्ही मेडचे 250 ना? ठीक आहे, मग आज <clears throat> येऊ शकता का?
हो चालेल. ड्युटी टाईम काय असेल?
सध्या 5 तासासाठी पाहिजे, तर एक अराऊंड 10 ते किती होतं 3.
आणि बाळ किती महिन्याच्या वर्षाचं आहे?
बाळ 4 महिन्याचं आहे, तर त्याच्यानुसार पाठवा.
ठीक आहे, ॲड्रेस पाठवून द्या तुम्ही.
की आणि बाळाचं आंघोळ, कपडे सगळं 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 काम आहे.
हो, सगळं बेबी रिलेटेड सगळंच काम आहे.
ठीक आहे, चालेल. आणि ते तुम्ही एक लिहिलं आहे त्याच्यात, एक मेड समजा रिप्लेसमेंट केली तर काहीतरी 1500 रुपये तुम्हाला पाठवायचे, तर ते याच्या सॅलरीतून कट करून पाठवायचे ना?
हो, तिच्या सॅलरीतून कट करून.
हां, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे सर, पाठव.
हो, मी व्हॉट्सअप करतो तुम्हाला.
हो हो, चालेल, ठीक आहे.
ठीक आहे.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. तर वाकड दत्त मंदिर रोडला मावशी हवी आहे बाळ सांभाळण्यासाठी, तर तिथं 10 ते 3 म्हणून ड्युटी आहे. तर कोणी महिला मुली गरजू असतील तर मला कॉल करा. बाळ त्यांचा 4 महिन्याचा आहे, फक्त 5 तासाची हवी, 10,000 पगार आहे तिथे. तो कुणाला गरज असेल तर मला कॉल करा, म्हणजे मी तुम्हाला काम दाखवून देईल, इंटरव्ह्यू वगैरे करून देईन. तर गरजू महिला मुली असतील, खरंच गरज आहे त्यांना, त्यांनीच कॉल करा. टाईमपाससाठी कॉल करू नका. फक्त ज्यांना गरज आहे त्यांना जमते. पार्ट टाईम जॉब आहे हे, 10,000 पगार आहे, 5 तासाचं काम आहे. कुणाला गरज असेल तर मला कॉल करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो पण करा. कमेंट करायला बिलकुल विसरू नका. कमेंट केल्यावर मला कळेल की कुणाला कामाची गरज आहे, कुणाला नाही. तर चला, सर्वांना टाटा, बाय.